नमस्कार, आर न्यूजच्या शुक्रवार दिनांक 04 एप्रिलच्या बातमीपत्रात आपले मनपूर्वक स्वागत.
या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत महालक्ष्मी TMT bars. नाते अविरत जुळते आणि प्रत्येकाच्या मनातील चव जपणारे महालक्ष्मी सुरेश मसाले.
आजच्या बातमीपत्रात प्रथम पाहूयात गल्लीपासून ते दिल्लीपर्यंतच्या ताज्या घडामोडींचा धावता आढावा. आणि स्थानिक बातम्यांमध्ये पाहूयात, बेळगावसह सीमा भागात राष्ट्रपती राजवट लागू करा, लोकसभेत खासदार अरविंद सावंत यांची मागणी. मराठी कार्यकर्त्यांवर तडीपारीचा अन्याय, शुभम शेळके प्रकरणावरून सरकारवर हल्लाबोल. शिवसेना ठाकरे गट कार्यकर्त्यांकडून जिल्हाधिकाऱ्यांना निवेदन. तिलारी धबधब्यात बेळगावच्या वैद्यकीय महाविद्यालयातील विद्यार्थ्याचा बुडून मृत्यू, पाण्याचा अंदाज न आल्याने घडली दुर्दैवी घटना. 2 दिवस शोध घेतल्यानंतर मृतदेह आढळला. पाटबंधारे दक्षिण कार्यालय गडहिंग्लजला हलवा, गडहिंग्लजसाठी मंजूर कार्यालय अजूनही कोल्हापुरात. शेतकऱ्यांची गैरसोय थांबवा, उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेनेची मागणी. शिवाजीराव खोत यांच्या आरोपांना सतीश पाटील यांचे जोरदार प्रत्युत्तर. मी सेवेकरी, माझी त्यांच्याशी तुलना होऊ शकत नाही. कोणत्याही संस्थेला बुडवण्याचे पाप माझ्या नावे नाही. चंदगडमध्ये विनापरवाना लाकूड वाहतुकीवर वन विभागाची कारवाई, ट्रॅक्टरसह सुमारे 5 लाखांचा मुद्देमाल जप्त. 3 आरोपी विरोधात भारतीय वन अधिनियमांतर्गत गुन्हा. राजगोळी परिसरात हत्तीचा धुमाकूळ, शेतीचे मोठे नुकसान, गावात भीतीचं वातावरण, वन विभागाकडे दुर्लक्षाचा आरोप. शेतकऱ्यांची मागणी, तातडीने हत्तीचा बंदोबस्त करा. सहकार भारतीची आजरा तालुका कार्यकारिणी जाहीर, अध्यक्षपदी डॉक्टर अनिल देशपांडे, महामंत्रीपदी श्रीपाद कुलकर्णी यांची निवड. जिल्हाध्यक्ष अरविंद मजलेकर यांच्या हस्ते नियुक्तीपत्राचे वाटप. आजरा अर्बन बँकेने केला 1000 कोटी ठेवीचा टप्पा पार. बँकेचा व्यवसाय 1681 कोटींच्या पुढे, NPA 0%. आता लक्ष बँकेला शेड्यूल्ड दर्जा मिळवून देण्याचे.
अधिक माहिती आणि ताज्या घडामोडींसाठी आजच आमचे चॅनल सबस्क्राईब करा.